वसंत बिशे यांच्या कळपातला घेतला होता.
वसंत कबेशे यांच्या कळपातला घेतला.
ह्याची आई कुठल्या कलरची होती?
तुझी आई <clears throat> म्हणजे असं आम्ही पारा कलर म्हणतोय, म्हणजे
म्हणजे गवळ्या कलरमध्ये होती, म्हणजे वंगण टाकल्यासारखं असं ठिपके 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 ठिपके.
नाही नाही नाही, नाही आपलं पारव्या कलर असतो ना, त्या कलरमधली आई आहे,
हां हां, कोशा पारव्या कलरची आई आहे.
पारव्या कलरची आहे. आम्ही त्याला आपलं चित्रा बांडा म्हणजे बांडे चित्रा चित्रा कलरच म्हणतो म्हणून थोडक्यात.
हां, ती आई होती. आणि ह्याचा वडील कुठला होता?
वडील आता त्यांच्यापाशी असताना त्यांनी ते आमच्या इथं <clears throat> Ramesh Kamble यांच्या इथला बैल काहीतरी त्यांनी सोडला होता.
रमेश कांबळे घेतला. रमेश कांबळेंचा बैल कुठला कलरचा होता?
तो हरण्या कलरचा बैल होता, हरण्या कलर.
हरण्या कलरचा होता. किती वय असताना तुम्ही घेतला होता?
आम्ही साधारण एक 7 महिन्यात असताना घेतला होता.
7 महिन्याचा असताना. आता किती दाती झाला हा?
हा 4 जाती झाला आता.
4 दाती झाला. 4 दाती किती किती दाती झाल्यावर तुम्ही चालू केला बैल हा?
आम्ही दुसरा झाल्यावर चालू केला. दुसरा झाल्यावर बरेच 2-3 महिने, कारण गरम असल्यामुळं लवकर हाताखाली नाही आला. मग थोडा शांत करून आम्ही जरा आता हातावर घेतलाय त्याला.
झाल्यानंतर चालू केला, तोपर्यंत चालू नाही केला, गरम रक्ताचा असल्यामुळे.
हां, दुसरा झाला नाही केला चालू. दात लावायच्या आधी आम्ही नाही सोडत.
किती गाई भरवल्या आतापर्यंत ह्याच्याकडून?
आत्तापर्यंत बघा जवळजवळ एक 500 ते 700 गाई भरवल्या.
500-600 गाई झाल्या. कुठून कुठून गाई येतात तुमच्याकडे?
गाय बघा इकडे खालून मंगळवेढ्याकडून येतात, फार इकडं सातारा, रहिमतपूर, मग <clears throat> तसं काय काय नगर जिल्ह्यातनं पण काय काय गाय येऊन गाप घालून गेले ती.
नगर जिल्ह्यातनं, सातारा, सांगली इकडून गाई येतात.
हो, सातारा, असं कर्नाटकात जर गेला तर काय काय जे लय शौकीन आहेत काळ्या बैलासाठी, हारुगिरी ह्या साईडच्या सुद्धा एखाद्या दुसऱ्या गाया येते त्या. परत इकडे गडहिंग्लजपर्यंत जाते बैल.
ह्याची वासरं पडलेत का आतापर्यंत?
वासरं पडते की
कुठल्या कलरची वासरं पडतात?
वासरं तशी <clears throat> शक्यतो करून बापावरच जातात वासरं.
काळी मोरीच वासरं पडतात.
काळे मोरीच वासरं आहे ती बापावर जातात.
तुमच्या भागातल्या कुणाकुणाच्या गाई भरवल्या ह्यांनी या वळूकडून?
आता काय आमच्या इथं गावात जवळजवळ 30-40 कळप आहे ती. मग आता नाव घ्यायला हां 40 कळप आहेत.
30-40 कळप आहेत.
तसं सरासरी लोकांनी दावल्यातच हा वळू सगळ्या प्रत्येक प्रत्येक कळपात 4-5 4-5 गायी ह्या बैला ह्या वळून गेले त्याच.
जवळजवळ प्रत्येक कळपातल्या 4-5 4-5 गाई ह्या वळूकडून गाभ आहेत.
गाय गाब राहण्याचं आणि उलटण्याचं प्रमाण कसं आहे याचं? म्हणजे
आता कसं असतं माहिती आहे का,
100पैकी किती गाय सरासरी उलटतात आणि किती राहतात?
तरी पण बघा 100 पैकी 90-95% गाई हे लागतच असते. एक 4-2 टक्क्याचं काय होतंय, गाई एखादी माजवर नसायची किंवा अजून माज करायचं पुढे एक 4 दिवस असायचं, तोपर्यंत जर बैल धावला तर ते शक्यतो करून गाब धरत नसते तसली. किंवा माज जिरल्यावर पण 2-3 दिवस पुढे गेल्यावर बैल धावला तरी पण ते धरत नसते.
गाय भरवण्यासाठी काय फी घेताय वळूची?
गाय भरवण्यासाठी आम्ही जागेवर 1500 घेतो आणि असं बाहेर गेलं तर 2000 रुपये घेतो.
जाग्यावर 1500, बाहेर 2000 रुपये घेताय.
बाहेर गेलं तर 2000 रुपये घेतो.
आणि किती किलोमीटरपर्यंत सर्व्हिस देताय?
असं काय नाही सांगू शकत, कारण एखाद्यांची गाय जर येत नसली तर मग ती जरा थोडं वाढवून म्हणजे असं काहीतरी ॲडजस्ट करून जावं लागतंच.
म्हणजे कवचित जवळपास जात आहे जास्त.
हां, जास्त लय लांब म्हणजे बैलाला त्रास होतोय, त्यामुळे लांबचं धरायला बघत नाही. मग शक्यतो करून गाय त्यांना इकडे बोलवून घेतो.
बैलाला खुराक काय काय देताय ह्या?
बैलाला खुराक बघा आपलं पेंट देतो, आपली
कोणती पेंट?
पेंट, आपली शेंग पेंट देतो. परत काट्याळ म्हणून आमच्या इकडं मिळतं आपलं काट्याळ शेंग पेंट. परत थोडं हरभरा.
म्हणजे सरकी पेंट, शेंग पेंट?
सरकी सरकी नाही वापरत बैलाला, नाही वापरत.
सरकी नाही वापरत. मग काट्याळ म्हणजे कसली पेंट असते?
काट्याळ म्हणजे असं खपली गावाहून एक सातू असतोय तो.
सातू, म्हणजे सातू वापरताय.
हा, सातू वापरतोय आम्ही.
सातूचा भुस्सा वापरता का पूर्ण अख्खा सातू?
नाही, पूर्ण अख्खा सातू वापरतो, अख्खा सातू वापरतो.
अख्खा सातू वापरताय. बैलांना ह्या भागामध्ये जास्त सातूच चारला जातो घट्ट शरीर राहण्यासाठी.
हो हो, लहानपणापासून त्यांना सातवी सवय असल्यामुळे ते आम्ही सातू चारतो. दुसरा भरडा बदल केला की नाही खायला बघत.
बैलाला व्यायाम कसला देताय?
आता बैल गरम असल्यामुळं आम्ही बैल शक्यतो करून <clears throat> हाय या आपल्या ग्रुपातच फिरवतो. मग एखाद दिवशी खांडातली जर गाय माज केली तर एखाद दिवशी मोकळा पण सोडून देतोय, त्या दिवशी त्याचा व्यायाम भरपूर होतो.
म्हणजे खंडातच गायींबरोबर मोकळं सोडून देताय?
हा, गाय सोडून द्यायचा.
हां,
मग आम्हाला पण त्याच्या गाय
घरच्या खंडात देताय का सोडून?
घरच्या असू दे किंवा आपल्या गावात.
तुमच्या घरी गाय किती आहेत?
घरी गाई आमच्या एक 13-14 गाई आहेत की.
13-14 गाय आहेत.
13-14 गाई आहेत.
ते कुठं असतात?
ते मळ्यात असतात.
मळ्यात असतात.
हां, मळा एक इथनं 2-3 किलोमीटर अंतरावर आहे.
मग घरच्या गायी सर्व ह्या घरच्याच वळूपासून भरवताय का बाहेरून पण भरवून आणताय?
असं काय नाही की आता बैलचा आपला चांगला आहे, त्यामुळं आपण ह्या आपल्या बैलापासूनच भरवतोय. जर आपल्यापेक्षा पण एखादा भारी बैल असला तर मग काय त्याकडे पण भरवायचं, आम्ही भरवतोय असं म्हणजे
भरवताय म्हणजे बाहेर चांगल्या ब्रिडिंगसाठी बाहेरून पण आणताय?
चांगल्या ब्रेडिंगसाठी आणतोय. खरं आता बैलच आपल्यापेक्षा चांगला आहे, त्यामुळे आता कुठं जायची काही गरज नाही.
पाहू शकता, मालकांनी वळूची माहिती सांगितलेली आहे. सलगर लाईनचा बैल आहे, पाहू शकता. पूर्ण ब्लड लाईन वेगळे आहे. अशा प्रकारच्या वळूंकडून नैसर्गिक रेतन करण्यासाठी आवर्जून थोडं अंतर जावं लागलं तरी चालेल, परंतु चांगल्यात चांगल्या खिल्लार वळू भरून चांगल्यात चांगल्या वळूपासून नैसर्गिक रेतन करून जास्तीत जास्त चांगल्या प्रकारचं खिल्लार तयार करण्याचा प्रयत्न करा. मालकांचं नाव, पत्ता, मोबाईल नंबर आपण देत आहे. ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतनासाठी हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.